नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहोत फिरायला. आम्ही ॲक्च्युली चाललो आहोत Pagoda, dharavi devi आणि gorai ला, कारण माहितीच आहे तुम्हाला आई आता आलेल्या आहेत. सो त्या उद्या जाणार आहेत रिटर्न मुंबई, सॉरी मुंबईला नाही कोल्हापूरला. आणि त्यांना घरी बसून बोर होत होतं, सो आम्ही म्हटलं की चला आपण फिरायला जाऊयात. सो त्याच्यामुळे आम्ही आता चाललो आहोत फिरायला.
हा.
<laughs>
काय पोरगी करतील काय नाही.
काय
काय करतील काय नाही म्हणते.
असू दे, चालायचं होय की नाही? तुम्हाला एंटरटेन व्हायला आवडतंय की नाही?
होय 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 होय.
तिथे माझ्यासोबत त्या दोघी आत्या आहेत आणि दुसऱ्या ऑटोमध्ये आई, वहिनी आणि दादा आहेत. पण त्यांची रिक्षाचे गॅस भरायला ती लोक थांबलेत. सो आम्ही पण त्यांच्यासाठी थांबलो. तर थांबावंच लागणार आहे ना, कारण की सोबत न्यायचं म्हटल्यावर ते थांबायला तर पाहिजेच. सो आम्ही थांबलो. कंटाळा आला ना थांबून पण? आला ना?
थांबून कंटाळा आला होय. थांबून कंटाळा आला.
हा, तिकडे जाऊन कंटाळा नाही येणार ना?
नाही, तिकडे कसं आहे, मज्जा येणार तिकडे गेल्यावर.
तिकडे जाऊन कंटाळा नाही येणार. हो ना?
हा.
पहिल्यांदाच जातेस ना?
हो, पहिल्यांदा जातोय.
होय, पहिल्यांदाच जातोय बाई.
चला आपण फिरूया, मजा करूया,
पुढे सरकू, पुढे सरकूया.
पुढे सरकूया. आणि इतकं मस्त वाटतं ना, जसं की गावी चालू आहे. वाटतं की जसं एकदम गावी चालू आहे. हे बघा ही तिघं इकडे हाय करतात तुम्हाला. तर आता आम्ही इथे थांबलेलो आहोत. सिंगल रोड असल्यामुळे, रोडचं काम चालू असल्यामुळे आधी तिकडच्या गाड्या सोडणार, मग इकडच्या गाड्या सोडणार.
आहे.
चलो <laughs> निघालो आहोत. बघताय ना, नुसतं रोडची कामच चालू आहेत. कधी हे रोडचे काम संपणार काय माहिती. तर आमचं ठरलंय की अगोदर पागोड्याला जायचं. सो आम्ही चाललो आहोत. हे बघा, इकडे आहे Pagoda, तो आहे समोर तो Pagoda.
Pagoda नक्की आहे काय?
पागोडामध्ये गौतम बुद्धांचे अ अस्थिचे काहीतरी पार्टिकल्स आहेत असं ते सांगतात ना पागोड्याच्या त्याच्यामध्ये. आणि आतमध्ये ते विपासना आहे थोडक्यात सांगायला गेलं की मेडिटेशन करायला लोक तिकडे येतात. तर आता येऊन पोहोचलेलो आहोत आम्ही पागोड्याच्या मेन गेटवरती. आत्ती, आई, दादा, वहिनी लोक इकडे आहेत, ही आत्ती इकडे. तर आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आता इथे. चला आतमध्ये जाऊयात आणि दाखवूया तुम्हाला काय काय आहे. दाखवूया तुम्हाला कसं कसं. मे बी आतमध्ये जर शूट करायला अलाउड नसेल तर I am sorry, नाही दाखवू शकणार तुम्हाला काय. तर हे असं आहे हे विपासना सेंटर.
काय तर करतात.
ह्यांचे फोटोज काढण्यासाठी दादा त्यांना उभा करतोय.
तर आमची मंडळी थकलेली आहे, त्यामुळे रेस्ट करताय. कसं वाटलं हे? कसं वाटलं? कितव्यांदा आलीस?
मी तिसरा डॉग आहे.
हम्म तिसरा डाव. कसं वाटतंय येऊन परत?
छान छान वाटतं.
छान वाटतंय. तू काय बोलणार आहेस की नाहीच?
काय बोलत मी आता पहिल्यांदाच आलो.
आता आम्ही पहिल्यांदाच आलो.
मग मी तेच विचारलं की कसं वाटतंय पहिल्यांदा येऊन?
छान वाटतं, छान एकदम गार मस्त आहे.
हा, गार वाटते, गार. कसं वाटतंय?
एकदम फर्स्ट क्लास. तुझ्या हवा मस्त येते.
हवा म्हणता इथं जाऊ नये असं इथं जावं.
पण मी आमच्या इथले प्रत्येक खांबावर फोटो काढला होता, प्रत्येक खांबाला.
<laughs> कधी ग?
तर आपण आलतो तेव्हा.
मी मी
तर तूच तूच तिथं बसून, तिथं बसून, तिथं बसून, तिकडे बसून, या ह्या लाईनीत बसून सगळं फोटोच.
काढला असेल. तर हे आहे आतमधला व्ह्यू.
जे अशोक चक्र आहे ना वरती, तिथे ते गौतम बुद्धांच्या अस्थी आहेत.
हे जेव्हा तुम्ही बाकीचे मेडिटेशन डोम पास करता तेव्हा इथे येऊन तुम्हाला मेडिटेट करायचा चान्स भेटतो. तर इथे एकही खांब नाही आहे, बिना खांबाचं हा Pagoda पूर्ण बिल्ट झाला असं म्हणू शकता. त्या चक्रामध्ये वरती आहेत ते गौतम बुद्धांच्या अस्थिंचे थोडेसे पार्टिकल्स आहेत. चॅनलचं नाव काय Ikde Tikde Bomblat Phira ठेवलं तरी लोक तर खरंच बोंबलत फिरतात इकडे तिकडे. काय आता पता नाही कुठे कसं जायचंय, नुसतं चला नुसतं चला. जाऊ देत, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. हे बघा, हे छोटे छोटे डोम्स आहेत, हे ॲक्च्युली लेवलसाठी आहेत. फर्स्ट सेकंड थर्ड असे काहीतरी लेवल्स आहेत. त्या जर पार केलं तर तुम्हाला इथे या मेन डोममध्ये येऊन मेडिटेट करायचा चान्स भेटतो. ज्यांना मेडिटेशनची खरंच आवड असेल त्यांनी नक्कीच एकदा इथे येऊन भेट द्या. तुम्हा लोकांना खरंच खूप भारी वाटेल येऊन. फोटो काढण्यासाठी <laughs> तिघींना गॉगल घातलेत. दादा परत बोल, काय बोललास? या दोघी
आंधळ्या आंधळ्या वाटतंय.
आईने काय डायलॉग चिपकवलेला?
इकडे बघा माझ्याकडे.
ह्या दोन्ही मुली आणि ती आमची आजी आणि त्यांची आई आणि यांचा चाललाय फोटोशूट.
आणि यांचं चाललंय फोटोशूट.
येस,
थांबव थांब.
लाव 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 ना लाव.
काम करायचं, चालत चालत पुढे यायचं.
प्रोफेसर. हाय सोनू. ऐ हाय हाय.
एक्झिटला हे असे सगळे शो पीसेस आहेत. जर कोणाला शॉपिंग करायची असेल तर करू शकतात. सुंदर सुंदर असं गोष्टी आहेत इथे. तर आता आमचं हे फिरून झालेलं आहे, हे म्हणजे Pagoda. आणि आता आपण भेटूयात तुम्हाला आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशन वरती.
gorai.
Yes yes. तर गाईज, हा जो व्लॉग आहे तो आम्ही एकोणीस फेब्रुवारीला शूट करतोय, म्हणजे आपल्या महाराजांचा जन्मोत्सव, म्हणून आम्ही रेडी झालेलो आहोत. तर हा जो व्लॉग आहे तो तुम्ही बघणार आहात सॅटर्डेला सकाळी. तर या व्लॉगला द्या हो, भरभरून प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
खूप सारं प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या.
सांगा यार सबस्क्राईब करायला, प्लीज सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा आपला चॅनल, Ikde Tikde Bomblat Phira.
Yes, आणि शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा.
आणि सगळी मजा बघण्यासाठी सगळी मजा बघण्यासाठी चॅनलवर आपल्या सतत भेट देत राहा.
येस
आपला व्लॉग येत असतो टाइम टाइम टाइम.
येस, जय
जय भवानी.
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी. येस, जय. तर आम्ही आता येऊन पोहोचलेलो आहोत gorai च्या रोडवरती. पुढे आहे gorai बीच. हे gorai बीच. आता आम्ही इथे उतरलो नाही, आता आम्ही चाललो घरी. घरी नाही, <laughs> धारावीला. आता आम्ही चाललो धारावीला. हा, तर आता आम्ही एंटर केलंय dharavi deviच्या रोडवरती. तर येऊन पोहोचलेलो आहोत dharavi deviच्या मंदिरात. इथे मस्त पाळणे वगैरे आहेत. सगळे चाललेत पुढे, मी ॲज युजल पाठीमागे ब्लॉग करताना. <laughs> तर ॲक्च्युली हे मंदिर बनायचं चालू आहे, जे होतं ते तोडलेलं आहे. अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तिकडे काम चालू आहे. हा पूर्ण परिसर जो आहे तो मंदिराचा परिसर आहे. आमची आजीबाई थकली आहे, त्यामुळे ती येऊन बसलेली आहे बाकड्यावर. ते पण त्या आता तिकडे पाळण्यावर बसायला गेलेत.
ते बदत येत होते.
आत्तींना जरासं झोका देऊयात. कसं वाटतंय आई देवळात येऊन?
जीव असतो. मस्त वाटतं, मस्त मस्त वाटतं.
मस्त वाटतंय ना?
समुद्र बघितले, मूर्त्या बघितल्या, आणि छान छान खाल्लं जरा तिथं.
हा हा, हा.
आणि आता इकडं काय
dharavi deviला.
dharavi deviला आलोय.
हा.
तिथं पाण्यात माझ्या लेकी बसल्याचा नात माझी फोटो काढायला आली. नात नात नाचतो नातवाची बायको पाण्यात बसल्यात.
तिकडे आहेत.
मी आपलीकडे बाकड्या बसलोय.
<laughs> हा
माझी नात फोटो काढायला आली आहे.
हा. तर आमचं फिरून झालेलं आहे.
आहे आता आम्ही घरी येते.
झालंय ना फिरून?
तिथे नाच नाच माझी मी बसले.
होय.
तिथं ते ब- काय काय करायला लागली, फोटो काढायला, व्हिडिओ करायला लागली या.
होय. तर अशा प्रकारे आमचं फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी.
घरी अजून नाश्ता करायचा आहे.
हा, ते करणार आहोत.
खरं अजून घरी झाली, आता करणार आणि मग जाणार.
होय. आई, लोक आहेत ना आपल्या चॅनलला जास्त प्रेम देईना झाले आहेत, त्यांना सांग जरा प्रेम द्या.
हं. होय. हे बाई, द्या की प्रेम.
आई सांगतेय, ऐका की आईचं.
मी सांगते मी सांगते तसं ऐका जरा.
होय.
होय. चला चला चला. ती गेली, ती गेली पुढं, नवरा नवरी गेली पुढं, आम्ही बसलोय मागं. चला.
चला, ह्यांचं डिस्कशन चालू आहे काय खायचं काय नाही खायचं.
आम्ही येतो चिकन नको बाबा, मी रात्री खायला नाही.
चिकन शोरमा, शोरमा.
पण आमचं सगळं फिरून झालेलं आहे आणि आता आता कंटाळा आलेला आहे, त्यामुळे घरी जाऊन मस्त आराम करायचं, झोपायचं आणि मजा करायची.
शोरमा चिकनच नसते, चिकन असते खरं ते. तू शोरमा खाणार का हॅपी?
तर असा होता आमचा आजचा दिवस, फिरणं, खाणं पिणं. <laughs> आता भेटूयात घरी जाऊन. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता आराम करूयात आणि लवकरच तुम्हाला भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.